पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
Hallelujah, hallelujah, hallelujah. ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनीनो, आज पुन्हा एकदा आपणा सर्वाचे मी स्वागत करतो. आपण सर्व देवाला धन्यवाद देऊया. देव आम्हाला ह्या चॅनलद्वारे आपले वचन आमच्या कानापर्यंत, आमच्या हृदयापर्यंत पोहोचवत आहे आणि आम्हाला योग्य असा मार्गदर्शन करत आहे. प्रियजनो, आज आपण पाहणार आहोत योहानाचे पहिले पत्र, अध्याय 5, ओवी 13. योहानाचे पहिले पत्र, अध्याय 5, ओवी 13. सुंदर वचन प्रिय बंधू आणि भगिनीनो. वचन काय म्हणते आपण ऐकूया. देवाच्या पुत्राच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्या तुम्हाला सार्वकालिक जीवन लाभले आहे. हालेलुया. देवाच्या पुत्राच्या नावावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकाला सार्वकालिक जीवन लाभलेलंच आहे. वचन म्हणत आहे, लाभलं आहे ज्या लोकांनी विश्वास ठेवला. म्हणजे मग याच्यामध्ये आपण आपला विश्वास पडताळून पाहायची गरज आहे. ज्या लोकांनी विश्वास ठेवला देवाच्या पुत्राच्या नावावर, म्हणजे येशूच्या नावावर, येशूवर ज्यांनी विश्वास ठेवला, येशूच्या नावावर ज्यांनी विश्वास ठेवला, त्याचे तारण झालेलेच आहे. परंतु आम्ही आमच्या विश्वासाकडे पाहायचं आहे का मी विश्वास ठेवलो आहे खरोखर? जे वचन म्हणत आहे की ज्या ज्या लोकांनी विश्वास ठेवला त्यांना जीवन मिळालेलं आहे, अनंत जीवन, अनंत काळचं जीवन मिळालेलं आहे. आम्ही संत लोकांकडे पाहतो, सर्व संतांनी विश्वास ठेवला. त्याच्या तुलनेने प्रियजन हो, आम्ही आमचा विश्वास आपण तुलना करून पाहूया. माझा विश्वास, मी काय विश्वास करतो, कसा विश्वास करतो, माझ्या विश्वासामध्ये काय आहे, स्वार्थ आहे का निस्वार्थ आहे, माझ्या विश्वासामध्ये त्याग आहे का लोभ आहे, माझ्या विश्वासामध्ये भक्ती आहे का मी देवापासून दूर जाता. प्रियजनो, जर मी खरोखर विश्वास ठेवत असेल तर खरोखर विश्वास ठेवत असेल तर मी देवाच्या आज्ञेप्रमाणे चालणार, मी माझ्या जीवनामध्ये प्रार्थना करणार, माझं जीवन प्रार्थनामय जीवन असणार, मी आध्यात्मिक जीवनामध्ये मी प्रगती करणार. खरोखर प्रिय बंधू आणि भगिनींनो, ज्यांनी विश्वास ठेवला आहे त्याचे तारण झालेले आहे आणि जो विश्वास ठेवतो त्याचे तारण होईलच, होईलच. प्रियजनो, आम्हाला जीवन जर मिळत असेल प्रभूवर विश्वास ठेवल्याने, मग पुन्हा आम्हाला काय पाहिजे? आम्ही जे धडपड करतो, आम्ही जे श्रम करतो, आम्ही काबाड कष्ट करतो, किंवा मग आमच्या लोभापायी, आम्हाला जीवन मिळण्यासाठी लोभापायी आम्ही वाईट काम सुद्धा करतो. आम्हाला आशा आहे आणि म्हणून आम्ही त्या वाईट कामामुळं पुन्हा देवापासून दूर जातो. प्रियजनो, वचन आम्हाला सांगत आहे, ज्या लोकांनी विश्वास ठेवला त्याचे तारण झालेले आहे, त्यांना जीवन प्राप्त झालेलं आहे. आम्हाला सुद्धा जीवन प्राप्त होण्यासाठी दुसरं काहीच करायची गरज नाही, फक्त आणि फक्त येशूच्या नावावर पूर्णपणे विश्वास ठेवणे आहे. पूर्णपणे विश्वास ठेवणे म्हणजे त्याच्या इच्छेनुसार चालणे. प्रभूने म्हटलेलं आहे, जो माझा शिष्य होऊ पाहतो त्यांनी स्वतःचा त्याग करावा आणि स्वतःचा वधस्तंभ उचलून माझ्या मागे यावे. स्वतःचा वधस्तंभ उचलून म्हणजे आमच्या जीवनामध्ये जे काही आहे, जे दुःख आहे, संकट आहे, त्रास आहे, हे सर्व उचलून घेऊन, माझे कर्तव्य काय आहे ते उचलून घेऊन येशूच्या मागे जाणे, येशूला अनुसरण करणे. अनुसरण करणे म्हणजे त्याची शिकवण आपण आत्मसात करणे, त्याच्या वचनाचा स्वीकार करणे, त्याच्या वचनानुसार वागणे, देवाच्या इच्छेनुसार वागणे. प्रियजनो, एवढी मोठी संधी देव आम्हाला देत आहे आणि एवढं मोठं खुलासा प्रभू करत आहे ह्या वचनाद्वारे, म्हणजे खरोखर आम्हाला मार्ग मिळालेला आहे. प्रियजनो, हा मार्ग जीवनाचा मार्ग आहे, हा मार्ग अनंत जीवनाचा मार्ग आहे, हा मार्ग उन्नतीचा मार्ग आहे, हा मार्ग एक प्रगतीचा मार्ग आहे, देवाकडे जाण्याचा मार्ग आहे आणि सार्वकालिक जीवन मिळवण्याचा मार्ग आहे. ह्या मार्गाला आपण स्वीकार करूया, ह्या मार्गाने आम्ही चालूया, विश्वासाने आपण जीवन जगणं सुरू करूया. आमच्या सर्व कामा धंद्यामध्ये किंवा आमच्या व्यवहारामध्ये आमच्या समोर आमचा विश्वास असावा आणि आमच्या समोर आमचा विश्वास कोणत्याही कारणास्तव नष्ट होऊ नये. लहान लहान कामासाठी, लहान लहान गोष्टीसाठी, पाहुण्यासाठी किंवा आमच्या मित्रमंडळीसाठी किंवा माझा शौक चालवण्यासाठी, एक क्रिकेटची मॅच पाहण्यासाठी किंवा आमच्या लग्न सोहळ्यासाठी, ह्या सर्व कारणासाठी आमचा विश्वास नष्ट होऊ नये. खात्री करून घेऊया, निश्चय करूया आणि त्या निश्चयानुसार आपण जीवन जगूया आणि अनंत जीवन प्राप्त करूया.